मॉर्निंग सगळ्यांना. आज सकाळी लवकर उठलो. आज 4:45 वर उठल्यानंतर, फ्रेश झाल्यानंतर एक ॲपल खाल्लं. म्हणतात ना, सगळ्या शरीरासाठी एक ॲपल खा, निरोगी राहा. त्यामुळे एक धुवून, स्वच्छ धुवून एक ॲपल खाल्लं मी. आत्ता माझ्या बाईककडे आलोय. हे आमच्या तीन बाईक आहेत सगळ्या. एक प्लॅटिना आहे, जी वडिलांकडे, नानांकडे असती. माझ्याकडे सध्या पॅशन आहे, कधी कधी युनिकॉर्न असते. तीन बाईक आहेत आमच्याकडे. आम्ही तिघं भाऊ आणि वडील, त्यामुळं अजून एक बाईक कमी. लवकरच एखादी घेऊ कधीतरी, ज्यावेळेस थोडंसं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आवरून व्हिडिओ काढण्याचं कारण तेच होतं की रेड कलर माझा एक फेवरेट कलर आहे आणि योगायोगाने स्विफ्ट दिसली. या अगोदर कधी पार्किंगमध्ये दिसली नाही मला कधी. हे बाकीचं गाड्या आहेत, पण रेड कलर या छोट्या गाड्यांनाच भारी वाटतो ॲक्च्युली, मोठ्या गाड्यांना नाही आवडत मला तो. आपण कसं रेंज रोवर ह्या गाड्यांना पाहिलेलं आहे, म्हणून हा बघा आमचा पण एक रेड कलर. मी खाली हॉलमध्ये आलो. हे आमचा हत्ती लावलेला आहे इथं, छोटा हत्ती म्हणजे आमची स्कॉर्पिओ. आणि मित्राची गाड घ्यावं म्हणलं जायच्या अगोदर. ना वडेवाले जे हॉटेलचा विचार केला ते या मित्रामुळेच, ज्याचं हॉटेल आहे, हॉटेल जगदंबा. आणि बंटी, एक मिनिट फोन ठेव तुझा आता. हे बघा त्याचं हॉटेल रोटकर बंधू. त्याचं नाव टाकाय पाहिजे होतं. मी त्याला प्रेमाने बंटी म्हणतो. हे बघा, त्याच्या हॉटेलमध्ये तिने सकाळी सकाळी आवरायला यावं लागतं त्याला. 2 मिनटं ठेव. आणि हा, हे बघा, सगळी सजावट झालेली आहे त्याची. पूर्ण गायडन्स त्याच्याकडूनच. वाव, किती बॉक्स आणून ठेवलेत त्याने. आणि हे ते काउंटर आहे त्याचं. ही जसं देवाचं दर्शन घेतलं जातं, तेव्हा तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यांनी छान अशी फ्रेम बनवलेली, जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि जगात एक क्षत्रिय म्हणून गाजलेले. इथं पण वरती आहे जगदंब, जे आई तुळजाभवानी मातेला त्यांनी हे केलं होतं, दर्शन घेऊन प्रतिज्ञा केली होती. हे बघा, हे बंटीचं मेनू कार्ड, जो त्याच्या जसं जसं आ?
गणपती, श्रावण चालू, त्यामुळे मेनू कमी येतं.
मेनू कमी आहेत ना. तर ह्याची सकाळ सकाळ अशी आवरावर चालू असती आणि सगळं गायडन्स बंटीकडूनच आहे. विचारायला मी फक्त एका टी शर्टवर आणि नाईट पॅन्टवर का पाहतो, तर त्यांनी कारण सांगितलं मला. या अगोदर कधी गेस केलं नव्हतं, पण तो म्हटला की रोज एवढ्या पायऱ्या चढा उतरावं लागतात कम्फर्ट झोनमध्ये येण्यासाठी आणि त्याच्या त्याच्या प्रोटेक्शनमध्येच माझी बाहेरच्या स्कॉर्पिओ दिसती. आता एक सेल्फी घेतला.
6 फूट उंचीचा आहे. ते ॲक्च्युली बाहुबली प्रभाससारखा असा पाहिजे होता, पण म्हणला की हॉटेल लाईनच अशी सकाळी 6 वाजता पडलं की असं ढारढूर झोपावं लागतं, कारण एवढं ते दमून जातो. त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे, माझ्याकडे तरी बनवायला आचारी, त्याचं तर असं आहे, बनवतो तोच, पार्सल तोच, एखाद्या चहा द्यायला एखाद्या बिल्डिंगमध्ये पण तोच जातो. जे समोरच्या बाजूला फौजदारी न्यायालय श्रीगोंदाचे कोर्ट आहे, तिथं त्याचं सगळं शॉप असल्यामुळे त्याला जावं लागतं. आजूबाजूला वकील, पोलीस, काय काय लाईन येतात, न्यायाधीश भरपूर आहेत ना, अजून काय काय असते, हा?
कोर्टातले कर्मचारी.
कोर्टातले कर्मचारी यांना द्यायला जावं लागतं त्याला. मग एवढं चॅलेंज आहे त्याच्या पुढं. तो म्हटलं की संध्याकाळी झोपल्यानंतर अशी झोप लागते की फोनसुद्धा स्विच ऑफ करून ठेवावा लागतो, डिस्टर्ब होत नाही, इतकं त्याचं माइंड डिस्टर्ब आहे ना. तर चला मित्रांनो, आता मी पलायन करतो. हे सकाळी सकाळी असं बाईकवरती प्रवास, एक छोटंसं पाण्याचं जार आहे माझ्यासमोर आणि काही कॉलेजचे स्टुडंट आणि पाठीमागून वॉकिंगला आलेले माणसं आहेत, ते जातात. हे बॅक साईडला तुम्हाला दिसेल अशी माणसं जात आहेत ते. तर मित्रांनो, हे एक श्रीगोंदा सिटी म्हणजे नगर जिल्ह्यातील एक एकदम श्रीमंत असा तालुका आहे, जेणेकरून तो पाण्याचा भाग असल्यामुळं इथं कॅनलला पाणी वगैरे भरपूर टायमिंगला आहे. ऊसाचा भाग आहे आमचा, आमच्या भागात कांदा असतो. जिथं जिथं पाण्याची सोय जास्त आहे तिथं कांदा आहे. शनी चौकातली गर्दी. हे गणपतीमुळे, हे गणपती बसवलेलं दिसेल, गणपतीमुळे एकदम सजवलेलं आहे, गणपती बसलेले आहेत सर्वांनी तुम्हाला माहीतच असेल. त्यामुळं आरस असतो आमच्या भागात. आरस असल्यामुळं थोडं देखावे, काही काही पैठणीचा खेळ, संगीत खुर्ची, असे बरेचसे खेळ त्या गणपतीच्या सीझनमध्ये नवरात्रीत असतात. तर आता गणपती बसलेले आहेत, एक दोन दिवसापूर्वी चालू झालेले आहे, त्यापासून गौराई बसलेले आहेत. कसं आहे गाणे ते कॉर्नर. मी आत्ताच हॉटेलवरती आलेलो आहे. ते माझा फोटो लावला, माझ्या वडिलांचा फोटो लावलेला आहे, त्यामुळे थोडंसं छान वाटतं की आमचं आल्यानंतर थोडे आवरावर चालू आहे. फ्रेश भांडे धुवून घेतलेले आहे सगळे. सकाळी गरम गरम वडापाव बनतायत. मी आता जस्ट हॉटेलवरती आलेलो आहे. माझ्या अगोदर यांनी सगळी तयारी केली. कसा सायरन वाजवतोय बँकेचा. ते आमची HDFC bank. हे मामा आलेले आहेत. वडापाव माहीत व्हायला लागलाय सगळ्याला, स्पेशालिटी. हे बघा, आता कुरकुरीत लागण्यासारखे, फक्त गरम गरम खायला यायचं. पार्सल न्यायचं असलं तर अर्ध्या तासाच्या आत.
हा? वाचण्याचं काही अडचण नाही. कुरकुरीत कुरकुरीत चटणी भेटते त्याच्यावर, हिरवी मिरची, चिंच पाणी. आता चेंज करून आल्यानंतर ड्रेसिंग म्हटलं, दुपारचा वेळ झालेली आहे आता. बघा, रणजित ट्रे घेऊन आलाय, कारण की त्याला गरम गरम वडापाव घ्यायचे. होय रणजित? फ्रेश आणि गरम. त्यावरती हे आम्ही झाकण मांडलेलं असतं. सर आलेले तर. नमस्कार सर.
एक नंबर आहे, एक नंबर.
हा.
एक नंबर आहे.
आवडला तुम्हाला?
वडा खूप छान.
रोज येतात?
रोज रोज खातो. जेवण आहे, माझा डब्बा आहे.
चपातीवर सुद्धा खाऊ वाटतो ना वडा.
एक नंबर क्वालिटी, नाद नाही करायचं.
हा, thank you. नमस्कार सर. हा, दाखवलं, त्यामुळेच व्हिडिओ चालू केला तुम्ही दिसले मग.
काय नाही, अरे तुमचा फोटो बघून वळाला.
आधी माहित नव्हतं ना?
नाही नाही.
बर बर. मी रूमवर गेलो, डबा म्हणलं कुठं गेलाय माझा, काही कुलूप लावलेलं दिसलं. आदित्यने सांगितलं नाही मला काजलला पण सोडलंय म्हणून.
मग ते भाऊला किती इथं भाऊ म्हणजे फुल झालंय.
होय आदित्य, तू सांगितलं का मला?
तुम्ही सोडायला लावलंय.
मी रूमवर गेलो परत, मी सोडायला त्याला लावलं होतं, तू ह्यांना पण घेऊन आला, मला सांगितलंच नाही.
अहो, भाऊचा फोन आलता, भाऊ म्हणजे इथं फुल झालंय हॉटेल आणि मला तिकडं तळायचं का द्यायचं का काय मला सुचत नाही, म्हणजे लवकर कोणतरी या असं म्हणले.
बरोबर.
मग मी पण आले.
एक फोटो घेऊ आपण.
बघा, हे बघ, कुठून आले सर तुम्ही? हा, बरं बरं, जवळचे आहेत आमच्या. अरे ह्यांना हे डबल आलेले, यांना ओळखलं. आता दुपारचं जेवण चाललंय. हे बघा, आता तरी आली याला हरभऱ्याची भाजी, हरभरा एकदम चना, ही टोमॅटो आणि डाळ आहे, टोमॅटो चटणी. मी काय केलं, वडापावचं जे चटणी बनवते मला आवडते, हिरवी मिरची आणि ते ते मी घेतलंय. आम्हाला आम्हाला भरपूर उशीर झाला आज, त्यांना पण कस्टमर आलं आणि मला पण थोडं, मी बाहेर गेलो होतो, त्यामुळे सगळं लेट झालंय. तुम्ही बघा, आता यांना उशीर झालाय, पण बघा स्माईल त्यांच्या चेहऱ्यावर, असे भुकेने व्याकुळ नाही झालेली थोडीशी. जेवाय बोलवतोय, पण त्याला काय वेळ भेटाना. उठल्यामुळे मला झोप आली दुपारची. म्हणजे मला दाखवाय सांगायचं आहे काय की अचानक एखाद्या गोष्टी सवय लागायला खूप वेळ लागतो. जसं म्हणतात ना, 21 दिवस लागतात एखादी रुटीन, डेली रुटीनमध्ये तुमच्या सर्वाईव्ह करण्यासाठी. तर हे माझ्या जरा थोडं जड जात आहे.
मित्रांनो, आजच्या दिवसात शेवट करताना मी एक सांगतो. मी एका ऑफिसला आदित्य अनवणे बरोबर गेलो होतो. त्या ठिकाणी मला असं जाणवलं की त्यांनी बाहेर बसवलं. बाहेर बसवल्यानंतर आदित्य म्हटलं की त्यांचं ऑफिस आतमध्ये आहे. मला माहिती नव्हतं ते ऑफिस आतमध्ये कुठं. त्याला म्हटलं मग तिथं बसायला पाहिजे आपण. परत आतमध्ये गेल्यानंतर ते म्हटलं की ह्या बाजूला ऑफिस आहे. त्याने बॅक साईडला बसवलं. त्याला एक उदाहरण सांगितलं, म्हणलं की कुठं बसवलं पाहिजे, त्या ऑफिसच्या एकदम एक्झॅक्ट फ्रंटला बसायला पाहिजे होतं. म्हटलं आपण बॅक साईड बसलं, आपल्या अगोदर किंवा नंतर आलेले सुद्धा लोक पहिल्यांदा आपल्या अगोदर जातील तिथं. त्याला एक महाभारतातलं उदाहरण सांगितलं. ज्यावेळेस श्रीकृष्ण झोपले होते, भगवान श्रीकृष्ण, त्यावेळेस दुर्योधन सगळ्यात सुरुवातीला आले आणि ते भगवान श्रीकृष्णांच्या डोक्याजवळ बसले, म्हणजे उशाजवळ. त्यानंतर युधिष्ठिर आले आणि ते पायथ्याजवळ आले आणि समोर बसले आणि स्पर्श झाल्यानंतर ते उठले. मी थोडंसं मला थोडक्यात जेवढं कहाणी ऐकलेली ते पण सांगतोय. तर उठल्या उठल्या श्रीकृष्णांना युधिष्ठिर दिसले. तर ते म्हटले काय पाहिजे? त्यावेळेस मग हे दुर्योधनाला विचारलं, मी दुर्योधन म्हणतोय मी अगोदर आलोय, तर माझा हक्क पाहिजे. ते म्हटलं मी तर सुरुवातीला युधिष्ठिर यांना पाहिलं, तर पांडवांना पाहिल्यासारखं. तर त्यानुसार ज्यावेळेस विचारण्यात आलं की बरं असू द्या ठीक आहे, पहिला हक्क दुर्योधनाला दिला की आता नेमकं अपेक्षा काय आहे? ते म्हटलं की समजा महाभारतात तुम्हाला सामील व्हायचे, महाभारताच्या अगोदरची गोष्ट आहे, तर मी तर शस्त्र उठवणार नाही, मी हल्ला करणार नाही, मी शस्त्र चालवणार नाही. तर त्यावेळेस मग माझ्याकडून काय अपेक्षा पाहिजे? माझ्याकडे 10 जे काही सैन्य ते मिळेल किंवा मी मिळेल, दोन ऑपॉर्च्युनिटी द्या. ते दुर्योधनाला लक्षात आलं की आता भगवान श्रीकृष्ण तर असे पण युद्ध करत नाहीत, त्यावेळेस तर मग त्यांचा काय यूज आहे, त्यापेक्षा आपण सैन्य घेतलेलं फायदा ते. तर त्यांनी सैन्य घेतलं आणि यांनी श्रीकृष्णाला घेतलं, तर आज ते जिंकले. तुम्हाला यातून सांगण्याचं असं आहे की तुम्ही बसता कुठं, दिसतं कोण, हे महत्त्वाचं आहे. मला यातून सांगण्याचा थोडासा बोध घ्या. आणि मित्रांनो, माझा आजच्या दिवसाचा एंड करतो आणि हा व्लॉग थांबवतो. धन्यवाद.